मागील सन 2017 ते 2025पर्यंत समृद्धी महामार्ग शहापूर तालुक्यातील अंदाड येथील भूसंपादित झालेल्या 7 शेतकऱ्यांना आजपर्यंत मोबदला मिळाला नसल्यामुळे त्यांनी 1 मे रोजी समृद्धी महामार्गावर बसून आमरण उपोषणाचा इशारा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गासाठी शेतकरी गुलाब मंगल भोईर, बेबीबाई दत्तू पवार, सविता काशीनाथ भडांगे, पूनम पंढरीनाथ मोगरे, जयराम नाथा गडगे, यशवंत सीताराम पंडित, नीराबाई चिन्मन भेरे यांच्या जमिनी बाधित झाल्या असून त्यांना मागील 7 वर्षापासून समृद्धी बाधित जमिनीचा मोबदला मिळालेला नाही. याबाबत तहसील कार्यालय शहापूर, भिवंडी उपविभागीय अधिकारी तसेच जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी संपर्क करून त्यांच्या नावावर असणाऱ्या जमिनी सरकारी करून आम्हाला मोबदला दिला नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तथापि या संदर्भात राज्यपाल यांचे पत्र देखील आले असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. वारंवार पाठपुरावा करूनही कोणत्याही शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नसल्याने निवेदनात म्हटले आहे. दरम्यान मागील 4 वर्षात 2 शेतकऱ्यांचा मोबदला प्रतीक्षेत व जमीन संपादित झाल्याने मानसिक धक्क्याने मृत्यू झाला असून उर्वरित शेतकरी समृद्धी महामार्ग येथे आमरण उपोषण करणार आहेत. आत्ता आपल्या समवेत आहेत समृद्धी महामार्गामध्ये बाधित असलेले शेतकरी अंदाड गावामध्ये येथले. मावशी, आपण काय सांगाल? आपली जमीन गेलेली आहे, त्याबद्दल आपला मोबदला मिळाला नाही, त्याबद्दल काय सांगाल आपण?
नाही मिळाला. आम्हाला मिळायलाच पाहिजे ना. 7 वर्ष झाले आम्ही वाट बघतो, पण अजून आम्हाला मिळालेच नाही. 1 तारखेपासून या झालेला चालू समजुती, त्याच्याखाली आम्हाला जीवच द्यायला लागेल. हे आता मरणं कशी चालेल झटक्याची? मी मेले मग काय फायदा त्याचा?
आपण गडगे, आपण काय सांगाल या संदर्भात?
2017 आपण सुरुवातीला समृद्धी महामार्ग जेव्हा नव्हता त्यावेळेपासून आज तागायत आम्ही शासन दरबारी सर्व पुरावे सादर करून सुद्धा 54-55चे उतारे ते आत्तापर्यंतचे सर्व आम्ही पेपर गव्हर्नमेंट सदरी सादर केलेले आहेत आणि गव्हर्नमेंटने आम्हाला प्रत्येक वेळेस टोळाटोळीची उत्तर दिली. यामध्ये 7 शेतकऱ्यांपैकी 2 शेतकऱ्यांचे तर या धक्क्याने मृत्यू झाला आहे. आता उर्वरित शेतकरीसुद्धा 1 मे रोजी आत्मदहनाचा प्रयत्न त्या ठिकाणी मोबदला नाही मिळाला तर त्या ठिकाणी उपोषण करणारे समृद्धी महामार्गाच्या टोलनाका या ठिकाणी खुडघर या ठिकाणी. तरी या संपूर्ण शेतकऱ्यांना, गरीब कुटुंबातील विधवा महिलांना शासनाकडून न्याय मिळावा अशी एक नम्र विनंती करत आहे.
बाबा, आपण काय सांगाल?
तर मी असं म्हणतोय का मी विरुपात्र पंडित, मी अपंग शेतकरी आहे.
15 सालापासून आम्ही त्या जमिनीचा पाठपुरावा करतो. आकारी पडीत आम्ही सरसरापूर्व भरलेलो आहे, सर्व काय केलेलं आहे. शासन दरबारी आता पण सर्व कागदपत्र मी सादर केलेले आहेत. कलेक्टर साहेबांकडे पोचवले कागदपत्र, तरी कुठं काय आम्हाला न्याय मिळत नाही. तरी आम्हाला आकारी पडीत जमीन आमच्या नावे करून मिळावी. मी अपंग हिरू कातर पंडित असं माझं नाव आहे.
आता या सर्व शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार यांना उपोषणाचा एक निवेदन दिलेले आहे 1 मे रोजीचा. News reporter Deepak Chande, Mashal news network.